अमित शाह चोवीस तासाच्या आत जर माफी नाही मागितला तर तुला या महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. तमाम शिवसैनिक, भीमसैनिक तुला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. आता बास झाला तुमचा तमाशा. अमित शाह चोवीस तासाच्या आत जर माफी नाही मागितला तर तुला या महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. तमाम शिवसैनिक, भीमसैनिक तुला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. आता बास झाला तुमचा तमाशा. का तुम्ही लोकशाही चेष्टा करता, थट्टा करता का? तुमच्या दोघांच्या नावावर लोकशाही चालू आहे का सध्याची? का तुमच्या दोघांच्या सातबाऱ्यावर लिहिलेला आहे का हा देश मोदी अमित शहाच्या? खपून घेतले जाणार ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान. कोणी असेल ऐरा गायरा नत्तू खैरा, खपून घेतला जाणार नाही. अरे गृहमंत्री आहे म्हणून काही बोलतोस काही? देशाचा गृहमंत्री, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्या संविधानाचे पायमल्ली करणारे हे लोक. ईव्हीएम द्वारे महाराष्ट्रामध्ये सत्ता प्रस्थापित केली या लोकांनी, ज्यांनी या देशाचं संविधान बनवलं, ज्यांनी या देशाला एक लोकशाही दिली आणि त्या संविधानामुळे तू आज गृहमंत्री पदावर बसलेला अमित शाह, तुला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एवढी अलर्जी का आहे? त्यांच्या नावाची एवढी अलर्जी का आहे? अरे गुजरातचा तू तडीपार, तुला याच संविधानाने तडीपार केलं होतं, गुजरातमधून तुला हाकलून दिलं होतं, गुजरातचा तडीपार. आणि तुझे हे वक्तव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी लाज वाटली पाहिजे, लाज. स्वतःला गृहमंत्री म्हणून घेतो, तुझ्यासारखी अशी माणसं या खुर्चीवर बसलेत म्हणून या देशाचा आज कुठल्या प्रकारे या देशामध्ये दंगली चालू आहेत. या देशाचं वाटोळ झालेलं आहे अमित शहामुळे आणि या नरेंद्र मोदीमुळे, हे जाहीरपणे सांगतो मी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान सहन केला जाणार नाही. शिवसेना याचा जाहीर धिक्कार करते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत. या देशामध्ये कोणी उठतं ऐरा गैरा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करतं का? तुमच्या बापाचं राज्य चालू आहे का? कोणी येतंय आणि बाळासाहेब ठाकरे यांचं नाव मिटवायचा प्रयत्न करतंय? कोणी ऐरा गैरा येतं आमच्या महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मुलाला संपवण्याचा प्रयत्न करतंय? काय हुकुमशाही चालू आहे?